इथे महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव आयोजित करत आलेलो आहे. या आंबा महोत्सवामध्ये अनेक शेतकरी इथे सहभाग घेतात. कोकणातून, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातून इथे अनेक शेतकरी येतात. त्यांच्या आंबा महोत्सवामध्ये आणखीन त्याला प्रतिसाद मिळावी, चालना मिळावी आणि लहान मुलांना आंबे खाण्याचे आनंद घेता यावा आणि त्यांच्या आनंदात आम्हाला आनंद मिळतो, म्हणून आम्ही गेले 16 वर्षे आंबा खाण्याची स्पर्धा पण आयोजित करत आलो आहे. इथे लहान मुलांना आम्ही काय करतो, 2 मिनिटात 3 आंबे खाण्यासाठी देतो. तर मुलं खूप आवडीने खातात, खूप मजा करतात, हात रंगवतात, चेहरे रंगवतात, कपडेही रंगवतात आणि त्यांना खूप आनंद मिळतो. त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
त्यांना बक्षीस काय देते?
बक्षीस आम्ही जो नंबर पहिला नंबर आहे त्याला आम्ही आंबेच बक्षीस देतो.
3.
कधी किती वेळात किती आंबे खाल्ले?
1 मिनिटात 3 आंबे खाल्ले.
सगळ्यात पहिल्यांदा तू संपवले का आंबे?
हो.
म्हणून तोंड भरलं का तुझं?
हा.
मग ह्याच्या अगोदर ह्या सीझन मध्ये पहिल्यांदाच खाल्लेस का आंबे तू?
हो.
ह्याच्या अगोदर आंबा खायला आवडत होता का?
हो.
किती आंबे खाल्ले दर मग?
दर मंथ मी फुल पेटीच असतो.
पण तुला आता अजून आंबे दिले तर खाशील का आंबे? किती खाऊ शकशील आंबे एका वेळेस? 20?
नाही, 20 नाही, 5च्या पुढे नाही.
5च्या पुढे खाशील. तू खाशील का?
हा.
किती आंबे खाशील एका वेळेस?
10.
10 आंबे खाशील. आणि आता किती खाल्लेत किती वेळात?
3.
3. किती वेळात खाल्ले?
1 मिनिटात.
1 मिनिटातच खाल्ले का? 2 मिनिटाचा वेळ दिला होता, 1 मिनिटातच खाल्लेस का?
हो.
अच्छा.